नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रात्रीचे 12 वाजत आलेले आहेत, परंतु मराठा आंदोलनाशी संबंधित काही गोष्टी मला तुमच्याशी आजच शेअर करायच्या होत्या. आज मुंबई पोलिसांची एक पोस्ट खूप व्हायरल झाली आणि त्याच्यावर मराठ्यांनी त्यांचा समाचार घेतला, म्हणजे चांगलंच सुनावलेलं आहे. हे पोलीस हे महाराष्ट्राचे आहे की गुजरातचे पोलीस आहेत का कोणत्या UP बिहारचे पोलीस आहे असं वाटायला लागलेलं आहे. काय म्हणालेत पोलीस? पोलिसांनी एक काल रात्रीच तशी पोस्ट केली होती, पण ती आज व्हायरल झाली. त्याच्यामध्ये पोलीस काय म्हणतायत की मुंबईकरांना झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. सध्या सुरू असलेल्या आंदोलनासाठी बाहेरून मोठ्या प्रमाणावर लोक आल्याने दक्षिण मुंबईकडे होणारी वाहतूक विस्कळीत झालेली आहे. बाहेरून मोठ्या प्रमाणात लोक आले आणि दक्षिण मुंबईकडे जाणारी वाहतूक, म्हणजे यांना दक्षिण मुंबईमध्ये असलेले जे अतिश्रीमंत लोक आहे यांची काळजी, त्यांना जायला यायला त्रास झालेला आहे, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले आणि मुंबईकरांची गैरसोय कमी करण्याचा प्रयत्न केला. जसं काही हे दक्षिण मुंबईतले पांढरपेशे लोक, अतिश्रीमंत लोक या पोलिसांनाच दोष देणार होते. हे मुंबई महाराष्ट्राच्या राजधानीचं ठिकाण आहे. या ठिकाणी लोक वेगवेगळ्या मागण्यांसाठी येत असतात. जरांगे पाटील तर येणार पण नव्हते. 3 महिन्यापूर्वी त्यांनी फडणवीसांना फोन केला आणि सांगितलं की एक काम करा, जे मागे तुम्ही आश्वासन दिलं होतं, एकनाथ शिंदेंनी जे आश्वासन दिलं होतं ते लागू करा तुम्ही 26 ऑगस्टच्या आत, मग आम्ही येणार नाही मुंबईत, मुंबई जाम होणार नाही. पण फडणवीसांनी ते नाही केलं. जरांगे यांनी स्वतः सांगितलं की मी फोनवर बोललोय. ते म्हणले मी कधीच बोलत नाही, पण मी फोनवर बोललोय त्यांच्याशी, पण ते केलं नाही आणि म्हणून आलेत भरभरून ट्रक भरून. आणि हे पोलीस असे वागून राहिले जसं काही हे परप्रांतीय आहेत. म्हणतात बाहेरून मोठ्या संख्येने लोक आल्याने, बाहेरून म्हणजे कुठून आले? पाकिस्तानमधून आले, बांगलादेशमधून आले, कुठून आलेत? या महाराष्ट्रातली शेती करणारी ही जनता आहे, या महाराष्ट्रातली कुणबी, या महाराष्ट्रातले हे मराठे आहेत. याच आपल्याच राज्यातल्या आपल्याच राजधानीच्या शहरामध्ये ते आलेले आहेत. तर हे म्हणतात बाहेरून आले. हे किती नीचपणा आहे ह्या पोलिसांचा. ह्या पोलिसांना असं लिहायला कोणी सांगितलंय का असं सुद्धा लोकं म्हणतात. आणि हे सगळे जे काही मी म्हणते हे लोकांनी व्यक्त केलेल्या गोष्टी आहेत. बघा लोकं काय म्हणतात तुम्ही एकदा तुम्हीच बघा, म्हणजे मी कशाला काय बोलू आता. छाया थोरात म्हणून एक युजर आहे, त्या म्हणतात आमचे भाऊ आहेत ते. कोण? हे महाराष्ट्रातले सगळे आलेले आणि या मुंबईचे आहेत बरं का हे युजर. हे म्हणतात आमचे भाऊ आहेत ते, 100 वेळा मुंबईत येतील, संविधानाने अधिकार दिलाय त्यांना आंदोलन करण्याचा. तुम्ही त्यांचं जेवण, पाणी, शौचालय या सोयी बंद करून विकृत नीचपणा दाखवून दिलेला आहे. तुम्ही तुमच्या विकृतीला आवरा. डायरेक्ट या मॅडमनी पोलिसांनाच सुनावलेला आहे. काय म्हणतात तर ते आमचे बांधव आहेत, आम्हाला नाही त्रास झाला, येऊ दे त्यांना. त्याच्यानंतर दुसरा युजर आहे, ते म्हणतात की रोज 78 गाड्या ह्या UP, Bihar वेगवेगळ्या ठिकाणी जाणं येणं करतात आणि तिथनं मोठ्या प्रमाणावर परप्रांतीयांचे लोंढे येतात. तेव्हा कधीही पोलिसांनी दिलगिरी व्यक्त करतो अशी पोस्ट केली नाही. तेव्हा कधीही पोलिसांनी असा खोडसाळपणा केला नाही की बाबा हे आंदोलन चाललंय. तुम्हाला माहिती आहे, मागे गुजरात्यांनी आंदोलन केलं होतं 2च महिन्यापूर्वी आंदोलन केलं होतं गुजरात्यांनी. आता तेव्हा पोलिसांनी अशी पोस्ट केली का की या भागामध्ये तुम्हाला गैरसोय झाली त्याच्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, हे बाहेरचे लोक आहेत, हे गुजराती लोक आहेत, त्यांच्यामुळे आपल्या मराठी लोकांना त्रास होतोय, असं म्हणले का हो पोलीस? नाही. पोलीस याच राज्यातले मराठी लोक, याच राज्यातला शेतकरी आल्याच्या नंतर हे असं वागत आहे. तुम्ही अजूनही समजलं नाही तुम्हाला? अरे हे लोक म्हणतात ना की हे गुजरातचं सरकार, हे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत, कारण सगळे प्रकल्प गुजरातला चाललेले आहेत. गेल्या कितीतरी वर्षांपासून हेच चाललेलं आहे. मुंबईला आर्थिक राजधानी, आर्थिक अर्थव्यवस्था मुंबईची खिळखिळी करून त्यांना गुजरातला सगळं न्यायचं आहे. आपलं आता ती हत्तीण पण घेऊन गेले कोल्हापूरची, अनेक गोष्टी गुजरातला गेल्या. गुजरातचे लोंढेच्या लोंढे येऊन राहिले, आता गुजरातचे तिथे महापौर पण बनणार म्हणतायत. आणि दुसरीकडे हेच महाराष्ट्रातले बांधव इथे आल्याच्या नंतर कशी वागणूक देत आहे? खायचे प्यायचे हे सगळे बंद केले, चहा मिळू नये, पाणी मिळू नये, टॉयलेट हागायला मुतायला, म्हणजे काहीच त्यांची व्यवस्था होऊ नये अशी तजवीज केली. असं ना ते अहमद शाह अब्दालीनी केलं होतं पानिपतच्या युद्धामध्ये. त्याच्यामुळं मराठी तेव्हा मराठ्यांना खायला प्यायला मिळालं नाही, त्याच्यामुळे ते कमजोर पडले होते. आज अहमद शाह अब्दालीसारखंच हे वागलेले आहेत सरकारी व्यवस्थेमधले लोक. काय केलंय त्यांनी तर खायला प्यायला मिळू नये म्हणून तिथले ठेले सगळे बंद केले, जेणेकरून हे दुसरीकडे जातील बाबा. अर्थात उपाशी तरी मारू शकत नाही, लोकशाही आहे इथे. गेलेले लोक काय त्यांच्या अंगामध्ये ते तलवारे उपसलेली जमात आहे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. म्हणजे शांततेच्या काळामध्ये ते शेती करायचे आणि जेव्हा युद्ध परिस्थिती निर्माण झाली व्हायची तेव्हा हातामध्ये तलवारी घ्यायचे. हे राणे समितीनेच लिहून ठेवलेलं आहे. अनेक लोक म्हणतात, खाली एक म्हणते परप्रांतीय भैयाचे लोंढेचे लोंढे घेऊन येतात तेव्हा गैरसोय होते, कबुतरासाठी पोलिसांवर चाकूने वार होतात तेव्हा गैरसोय होते, भैये जेव्हा मराठी माणसाचे डोके फोडतात तेव्हा गैरसोय होते, मराठी माणूस त्यांच्या जमिनीवर आलाय, कोणत्याच मुंबईकरांना त्रास झाला नाही. अनेक मुंबईकर आहेत ते म्हणतात की आम्हाला त्रास झाला नाही. बाहेरून म्हणजे कुठून, चंद्रावरून आले? ही मराठीच माणसं आहे. मराठी माणसाला मराठी माणसाविरुद्ध भडकवायचं आहे. घाणेरडा राजकारण बंद करा. पोलिसांची ही पोस्ट म्हणजे काय दिसतंय की मुंबईतल्या मराठी लोकांना हे जे बाकीचे मराठवाड्यातले आणि इतर भागातले जे मराठा बांधव आलेले आहेत ना त्यांच्या विरुद्ध भांडणं लावायचे. म्हणजे मुंबईतले मराठी लोक आणि इकडचे महाराष्ट्रातल्याच मराठी लोकांमध्येच भांडणं लावायचा हा प्रकार आहे. आम्ही दिलगिरी व्यक्त करतो म्हणजेच बघा बघा हो काय हे. आणि आहेत काही लोक की ज्यांना त्रास झाला, आता त्यांचे पण मी तुम्हाला पोस्ट दाखवते हळूहळू, तुम्ही थांबा फक्त.
तर अजून एक जण म्हणतं की RTI करून ह्या पोलिसांची संपत्ती चेक करायला पाहिजे, ह्या प्रत्येक पोलिसांनी लाच घेतलेली आहे. आणि हे गैरसोय वगैरे म्हणतात ना, यांची गैरसोय झाल्यावर कसं होईल. ही पोस्ट बघा, शिवसैनिक मारुती नलमले यांनी काय पोस्ट केलेली आहे. तर हे जे बाहेरून आल्याने वगैरे म्हणून खोडसाळपणा जो काही केलेला आहे, हे जे काही आहे याच्यावर लोक काय काय म्हणतात तुम्ही पॉज करून हे सगळं वाचू शकता. अजून मला तुम्हाला एक दाखवायचं आहे की काही लोक आहेत की ज्यांना म्हणजे पोलीस सोडून काही असेही लोक आहेत की ज्यांना हे नको होतं. ते कोण आहेत? तर काही हे अकाउंट आहेत, तुम्हाला हे दिसत असेल आणि ते काय म्हणतात की काय बाबा किती त्रास करतायत हे, जिथे तिथे पडून आहेत. काही लोकं म्हणतात काय हे भिकाऱ्यासारखे राहत आहेत, एकाच दिवसात त्रास झाला यांना. अरे हे शेतकरी शेतामध्ये रोज राबतात, तुम्हाला अन्नधान्य पुरवतात. यांनी जर म्हटलं ना की तुम्हाला उद्यापासून गहू 4000 रुपये किलो मिळेल, तुमचे खायचे वांदे होतील. यांनी जरा शेतीमधून मिळणारं सारखं थांबवलं ना, गहू, तांदूळ, तेल, बिस्किट सगळं जे काय तिथून पाठवतात, डाळी वगैरे, हे जर थांबवलं तर आबाळ होईल. पण हा माणूस, हा जो काही समूह आहे ना, हा आलेला शेतकरी, शेतकऱ्याला कधीच कोणाचा त्रास सहन नाही होत, तो सगळ्यांना मदत करणारा असतो. आणि हे आज आपल्या मागण्यांसाठी इथे आलेले आहे. आपल्या संविधानाने तो हक्क दिलेला आहे आणि ही आपल्या राज्याची राजधानी आहे. जर राजधानीमध्ये जिथे सरकार आहे, जिथे मुख्यमंत्री आहे, तिथे मागण्या नाही मागायला येणार, मग कुठे येणार आहे? मग एक काम करा ना, राजधानी हलवा तिकडे, आमच्या नांदेडमध्ये करा, नागपूरमध्ये करा, यवतमाळमध्ये करा राजधानी, आम्ही तिथे जाऊ मागण्या मागायला. मुंबईमधल्या एवढ्याच पांढरपेशा श्रीमंत लोकांना त्रास होत असेल तर. पण सगळ्यांना त्रास नाही होत आहे. अनेक लोक आहे, इतके समजदार लोक आहे, मानावं लागेल. खूप लोकांनी स्वयंस्फूर्तीने हेही म्हटलं, आम्हाला नाही त्रास झाला, कोणाला त्रास झाला असेल तर झाला असेल, पण आम्ही ते नाही आहोत आणि आम्हाला त्रास झाला नाही आणि तुम्ही आम्हाला काहीही म्हणू नका, असंही बोलणारे हे लोक आहेत. आणि काही लोक जे स्वतःला हिंदू म्हणतात त्यांना हेच आपल्याच राज्यातले लोक यांच्याकडे ते किती तुच्छतेने पाहतात, किती असं त्यांना असं वाटतं की म्हणजे हे खरे हिंदू नाहीच हो. हे जो खरोखर मनाने निर्मळ असतो, नितळ असतो, त्याला असं कुणाचाही त्रास नाही होत. ते समजून घेतात की हा नाही, यांच्यावर अन्याय झालेला आहे. अरे 2000 वर्षाची वर्णव्यवस्था होती, 2000 वर्षापासून या शेती करणारा समूह शिकू शकला नाही, शाळा नाही शिकू शकला. एक काळ होता शेती सधन होती, आता शेती सधन नाही आहे. या राज्यामध्ये दिवसाला 7 आणि 3 महिन्यात 667 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे मराठे आहेत, बहुतांश मराठे आहेत आत्महत्या करणारे शेतकरी. का करावं लागलं? ऐपत नाही, रुपया नाही, खडकू नाही खिशामध्ये, म्हणून हे करावं लागलं. आणि मग या अशा लोकांनाच हे संविधान आणि सरकार कशासाठी असतं? तर सगळ्यांना वर आणता येईल याच्यासाठी असतं. काही अदानी आणि अंबानींना श्रीमंत करण्यासाठी सरकार नसतं, हेही लक्षात घ्या. आणि ह्या संविधानानेच तो अधिकार दिलेला आहे. हे देश आपण स्वतंत्र त्याच्यासाठीच केलेला आहे की प्रत्येकाला वर जाता येईल. आणि त्याच्यामुळे मुंबई पोलिसांनी हे जे काही दाखवलंय याला नीचपणाचं म्हणता येईल. इथून पुढे असं करू नका.
आणि एक चांगली गोष्ट आज झाली, काल रस्त्यावरचे अनेक लाईट्स बंद केले होते की अंधार व्हावा, यांची गैरसोय व्हावी, तर ते आज आणि टॉयलेट वगैरे तर काहीच व्यवस्था नव्हती. खरं तर आंदोलनाच्या ठिकाणी इतके लोक येणार आहे हे माहीत असताना, आधीपासून माहिती होती, टॉयलेट्सची व्यवस्था करणं सरकारचं काम आहे, ते केलं नव्हतं. काल मग हे बोंबलले आणि आज मनोज जरांगे पाटलांनी त्यांची इज्जतच काढली. काय बाहेर भिकार धंदे लावले तुम्ही, तुम्हाला काय अक्कल आहे का, एवढं काय काय ते त्यांच्या गावठी भाषेमध्ये बोलले. आणि आता काही शौचालयाची त्यांनी व्यवस्था केली. म्हणजे मग अरे कुठे जाणार आहे, नेचर कॉल आहे हा, कुठे जाणार आहेत हे लोक, कुठेतरी करतील. किंवा मग हे जे काही उभारले आहेत शौचालय, हे मला असं वाटतं की मुंबईकरांना त्रास होऊ नये, इकडे तिकडे वास पसरू नये म्हणून केलं असेल. लोक कुठे जाणार आहे पळून पळून, कोणाच्या घरामध्ये जाणार आहे? आणि तरीही या सगळ्या ह्याच्यात मुस्लिम बांधव आहे, मातंग, महार, सगळ्या समाजातल्या लोकांनी खूप पाठिंबा दिलेला आहे. सगळ्यांना असं वाटतं की जे गरजेचं आहे, जे नाही आहे ते व्हायला पाहिजे. तर हे असं सगळं आहे, मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया जे काय असतील मला कमेंट करून सांगा. अनेक गोष्टी आहेत की ज्या मला इथे नाही बोलता येत. माझं फेसबुक पेज आहे मुक्ता कदम या नावानेच, ते फॉलो करा. इंस्टाग्राम पेज आहे ते फॉलो करा. तिथे अनेक गोष्टी मी सतत दिवसातनं कितीतरी वेळा टाकत असते. माझं व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, ते पण सर्च करा आणि तुम्हाला ते मिळेल. तर असं सगळं आहे. थांबते. Thank you so much.